युवा क्रांती फाउंडेशन अंतर्गत पोलीस मित्र, ग्राहक पत्रकार संरक्षण व माहिती अधिकार संघटनेचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष रवींद्र सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे जिल्ह्यासह परिसरातील सर्वांना सोबत घेऊन संघटना मजबूत करणार असल्याचे विचार संघटनेचे पुणे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख मार्गदर्शक पत्रकार सुभाष शेटे यांनी व्यक्त केले. ते पुणे शहरातील नवीन पदाधिकारी व सदस्यांना मार्गदर्शन करताना बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पश्चिम maharashtra अध्यक्ष किरण वाघमारे होते. संघटना वाढीसाठी हडपसर पुणे येथे युवा क्रांती संघटनेचे तडफदार जिल्हाध्यक्ष शिवाजीराव शेलार यांच्या कार्यालयात जिल्हा पदाधिकारी बैठक व संघटनेत नव्याने सहभाग झालेले कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना संघटनेचे ओळखपत्र प्रदान व मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न झाला.
युवा क्रांती पोलीस मित्र ग्राहक संरक्षण पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटनेअंतर्गत राज्यात पुणे जिल्ह्याचे मुख्य पुणे जिल्हाध्यक्ष म्हणून ज्यांनी पदभार स्वीकारलेला आहे आणि एक उमदे अ, अध्यक्ष युवा क्रांती संघटनेला लाभलेले आहेत की त्यांनी गेल्या दहा बारा दिवसापासून संकल्प केला आहे की पुणे जिल्ह्यातली अ, ही जी युवक क्रांती पोलीस मित्र संघटना आहे ती मजबूत करायची, तालुका तालुका पिंजून काढायचा आहे. आज अ, त्यांनी हडपसर या विभागामध्ये ही मीटिंग आयोजित केली आणि या मीटिंगच्या संदर्भामध्ये आज त्यांनी जे सदस्य पदाधिकारी या ठिकाणी नियुक्त केले त्यांच्या माध्यमातून किंवा संघटनेच्या माध्यमातून, तर त्यांना कार्ड वाटप आणि मार्गदर्शन या ठिकाणी करण्यात आलं. शिवाजीराव आहेत आपल्यासोबत, ते काय म्हणतात पाहूयात याच आजच्या मीटिंगच्या संदर्भामध्ये.
नमस्ते. प्रथम सर्वांना नमस्कार. युवा क्रांती फाउंडेशनचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्र सूर्यवंशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण पुणे जिल्ह्यामध्ये युवा क्रांती संघटना वाढीसाठी आपण आज या ठिकाणी एक मीटिंग त्या ठिकाणी आयोजित केली होती. आजच्या मीटिंगचे अध्यक्ष सन्माननीय आपले ज्येष्ठ पत्रकार, पुणे जिल्ह्याचे मार्गदर्शक आणि प्रसिद्धी प्रमुख सन्माननीय सुभाषरावजी शेटे साहेब यांची आज प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला लाभली, त्याबद्दल मी त्यांचं प्रथमतः मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर आपल्या पश्चिम maharashtraचे अध्यक्ष सन्माननीय किरणजी वाघमारे सर, त्याचबरोबर जिल्हा महिला अध्यक्षा संगीताताई रोकडे, उपाध्यक्ष वैशालीताई बांगर, सचिव मंगलताई सासवडे, आपले युवकचे आता अध्यक्ष गणेशजी झेंडे साहेब, नवीन आपल्या युवती अध्यक्षा मानेताई, या सर्वांचीच आज या ठिकाणी उपस्थिती लाभली. विभागीय अध्यक्ष आपले सुरेश आप्पा, कार्याध्यक्ष सन्मान्य घारे मामा, आपण सर्वांनी या ठिकाणी एकत्र मिळून आज एक संकल्प केला होता की आपला पुणे जिल्ह्यातून एक चांगली सुरुवात करायची आहे आणि त्या माध्यमातून आज आपण या पुणे जिल्ह्याच्या आपल्या ऑफिसमध्ये एक छोटीशी मीटिंग त्या ठिकाणी आयोजित केली आणि या छोटीशा मीटिंगमध्ये एक चांगला रिस्पॉन्स आपला पुणे जिल्ह्यामध्ये दिसून आला की भविष्यामध्ये आपण एक चांगल्या पद्धतीचा पुणे जिल्हा राज्यामध्ये आपल्या संघटनेमध्ये कसा एक नंबरला जाईल या पद्धतीचं आपण या ठिकाणी नियोजन करणार आहोत. आज आपण नवीन पदाधिकाऱ्यांचं, त्यामध्ये हडपसरच्या विभागाच्या अध्यक्षा सोनालताई शिंगोटे असतील, उपाध्यक्षा किरण, उपाध्यक्षा प्रियंकाताई शेलार असतील, मानेताई असतील, यांचं आपण आज या ठिकाणी I D वाटप केलं. भविष्यामध्ये आपला एक दादा संकल्प आहे अण्णा की आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये येणाऱ्या कुठलाही एक सदस्य आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये आला तर त्या ठिकाणी त्या सदस्याला आपल्या या ऑफिसमध्ये त्याची चहा पाण्याची व्यवस्था असेल, राहण्याची व्यवस्था असेल, ती त्या ठिकाणी करण्याचा आपण एक आज या ठिकाणी नवीन एक संकल्प केलेला आहे की ज्याचं एक नवीन उदाहरण आपल्या युवा क्रांतीच्या माध्यमातून आपल्याला राज्यामध्ये घडवून द्यायचं आहे. तर मी आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना एक नम्रपणे सांगेल की पुणे जिल्ह्यातला एक सदस्य आणि मी जिल्हाध्यक्ष असेल, सुभाषरावजी प्रसिद्धी प्रमुख असतील किंवा किरण वाघमारे सर पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष असतील, यांचा कुठलाही याच्या पदाशी कुणीही निगडीत न राहता प्रत्येकाने एक सर्वसामान्य प सदस्याप्रमाणे काम करायचे आणि सगळ्यांना एकत्र घेऊन आपल्या संघटना मोठी करायची आहे. एवढंच बोलून थांबतो आणि आपण आलात त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.
यावेळी पश्चिम maharashtra अध्यक्ष किरण वाघमारे, पुणे जिल्हा विभागीय अध्यक्ष सुरेश आप्पा गायकवाड, महिला जिल्हा अध्यक्ष संगीताताई रोकडे, जिल्हा उपाध्यक्षा वैशालीताई बांगर, जिल्हा सचिव डॉक्टर मंगलताई सासवडे, पुणे शहर युवक अध्यक्ष गणेश झेंडे, शिक्रापूर व्यापारी असोसिएशनचे ज्येष्ठ मार्गदर्शक अंकुश घारे, धनुभाऊ निवांगुने, शिरूरचे सामाजिक कार्यकर्ते विलासराव रोहिले, श्याम शेलार, मनोज चौधरी, अनिल डमरे उपस्थित होते. देवकीनंदन शेटे, संपादक, Samajsheel News, हडपसर, पुणे.